ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे सांख्यविवेचन भाग 15वा. ओव्या आहेत 170 ते 176 आणि गीतेचा श्लोक आहे 29वा. मागच्या श्लोकामध्ये भूतेही निर्माण होण्या अगोदर व नाश पावल्यानंतर ते अव्यक्त स्थितीत असतात असं सांगितलं. काही काळापुरतीच व्यक्त दशेला आलेली असतात. तेवढ्याशा परिचयावरून आपण एखाद्याच्या मृत्यूविषयी शोक करणे उचित नाही असे भगवंतांनी सांगितले होते. आता या आत्मस्वरूपाकडे कोण कशा दृष्टीने पाहतो ते सांगितले आहे. श्लोक 29वा. आश्चर्यवत पश्यति कश्चिदेनम् आश्चर्यवत वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. कोणी या आत्म्याला आश्चर्याप्रमाणे पाहतो व विसरून जातो, कोणी आश्चर्याप्रमाणे याविषयी बोलतो व तल्लीन होतो, आणखी कोणी आश्चर्याप्रमाणे याविषयी ऐकतो व देहाला विसरतो. पण याप्रमाणे पाहून, वर्णन करून व ऐकूनही यापैकी कोणी याला तत्वतः जाणत नाही.
जयाची आरतीची भोगीत विषयी त्यजिले संत, जया लागी विरक्त वनवासिये.
ज्या चैतन्याच्या प्राप्तीची तळमळ संतांच्या ठिकाणी उत्पन्न होताच विषय त्या संतांना सोडून जातात. जे विरक्त आहेत ते त्या आत्म्याच्या लाभाकरता वनवास स्वीकारतात.
दिठी सोनी जयाते ब्रह्मचर्यादी व्रते मुनिश्चर तपाते आचरताती.
आत्म्यावर नजर ठेवून मोठाले मुनी ब्रह्मचर्यादिक व्रताचे आणि तपाचे आचरण करतात.
एक अंतरी निश्चळ जे निहाळिता केवळ, विसरले सकळ संसार जात.
कित्येक स्थिर अंतःकरणाचे लोक त्याला म्हणजे आत्म्याला निरखून पाहताच सर्व संसार विसरून जातात.
एका गुणानुवादू करिता उपरती होऊनी चित्ता, निरवधी तल्लीनता निरंतर.
कित्येक त्याच्या गुणांचे वर्णन करता करता चित्तात वैराग्य उत्पन्न होऊन अमर्याद व अखंड तन्मयता पावतात.
एक ऐकताची निवाले ते देहभावी सांडिले, एक अनुभव पातले तद्रुपता.
कित्येक त्याचे रूपवर्णन ऐकताच शांत होतात व त्यांची देहभावना सुटते. कित्येक त्याच्या अनुभवाने म्हणजे साक्षात्काराने तद्रुपता पावतात.
जैसे सरिता ओघ समस्त समुद्रा माझी मिळत, परी माघवते न समात परतले नाही.
सर्व नद्या समुद्राला मिळतात पण त्यात त्यांचा समावेश झाला नाही म्हणून त्या परतल्या असे ज्याप्रमाणे केव्हाही होत नाही.
ऐसी या योगीश्वरांची या मती, मिळणी सवे एकवटती, परिजे विचारूनी पुनरावृत्ती भजिती चिना.
त्याप्रमाणे थोर थोर योग्यांच्या बुद्धी त्याचा म्हणजे आत्मस्वरूपाचा साक्षात्कार होताच तद्रूप होतात, पण एकदा ते तद्रूप झाले की विचार करून पुन्हा देह तादात्म्यावर येत नाहीत. गीतेतील 29वा आश्चर्यवत हा श्लोक म्हणजे कठोपनिषदातील श्लोकाचा अनुवादच आहे. श्रवणायापि बहुभिर्यो न लभ्य शृण्वन्तोपि बहवो येन विद्युः आश्चर्यो वक्ता कुशलस्य लब्धा आश्चर्यो ज्ञाता कुशलानुशिष्टः असं कठोपनिषदात म्हटलेलं आहे. हा आत्मा व ज्याविषयी तू मला विचारित आहेस ते तद्विषयक ज्ञान पुष्कळांना श्रवण करण्यास देखील मिळत नाही. श्रवण करणाऱ्यांच्या पैकी पुष्कळांना याचं ज्ञान होत नाही. याचे ज्ञान सांगणारा एखादाच असतो. त्यातून याचे चांगले ज्ञान प्राप्त झालेला क्वचितच सापडायचा. कारण याविषयी पूर्ण ज्ञान असलेल्या ज्ञात्याने उपदेश केल्यामुळे ज्ञान झालेला असा ज्ञाता एखादाच आढळतो. गीतेतील या श्लोकाच्या अर्थाबाबत टीकाकारांच्या मध्ये मतभेद आहेत. शंकराचार्य म्हणतात की दुर्विज्ञेयोयम प्रकृत आत्मा म्हणजे यामध्ये आत्म्याचे दुर्विज्ञेयत्व सांगितलेले आहे. दुर्विज्ञेयत्व म्हणजे मोठ्या कष्टाने जाणला जाणारा, अजिबात जाणता येण्यासारखा नाही असा या शब्दाचा अर्थ नाही. कारण हजारात एखादा याचे ज्ञान करून घेणारा ज्ञानी साधक आहेच. भगवंत म्हणत आहेत की आत्मतत्वाकडे कोणी आश्चर्याने पाहतो, कोणी त्याबद्दल आश्चर्याने बोलतो, कोणी त्याविषयी आश्चर्याने ऐकतो, पण ते ऐकूनही त्याने ते आत्मतत्व खरे जाणलेले असते असे होत नाही. पण वस्तुतः एखादी गोष्ट जाणली जातच नसेल तर त्या वस्तूच्या अस्तित्वाविषयी शंका निर्माण होईल. ती जर जाणताच येत नसेल तर ती आहे तरी कसं म्हणावं? श्रीकृष्णांच्या बोलण्याचा भावार्थ असा आहे की तत्वतः आत्मवस्तू जाणता येण्यासारखी नाही, म्हणजे तिचे वर्णन करून ती अशा अमुक प्रकारची आहे असं सांगता येत नाही. कारण इंद्रिये, मन व बुद्धी ही विषयांचे ज्ञान ज्या प्रकारे करून देतात त्या प्रकारे आत्मतत्वाचे ज्ञान करून देऊ शकत नाहीत. नेती नेती म्हणजे ती अशी नाही अशी नाही असंच आत्मवस्तूचं वर्णन करणं शक्य आहे. अन्य सर्व भाष्यकाराहून ज्ञानदेवांनी लावलेला या श्लोकाचा अर्थ वेगळा आहे. कश्चित याचा अर्थ त्यांनी कोणी एखादा ज्ञानी असा घेतलेला आहे. अशा ज्ञानी व्यक्तींचे अधिकार भेदाने होणारे चार प्रकार त्यांनी वर्णिले आहेत. पहिल्या दोन ओव्यात त्यांनी साधक आत्मप्राप्ती करता काय करतो ते सांगितले आहे. ज्यांना आत्मप्राप्तीची तळमळ लागलेली असते ते त्यासाठी वनवास स्वीकारतात, विरक्त होतात. त्यामुळे त्यांना विषय सोडून गेलेले असतात. आत्मप्राप्तीकडे दृष्टी ठेवून ऋषी नाना तपे व्रते आचरत असतात. अशा साधकांमध्ये ज्या साधकांना ज्ञान होते, आत्म्याच्या ठिकाणीच त्याला परमात्मा स्वरूपाचे दर्शन होते, ते साधक संसाराला विसरून जातात.
दुसरा आहे तो कीर्तन भक्ती करणारा भक्त आहे. ज्ञानदेव सांगतात की कीर्तनाने म्हणजेच त्या परमात्म्याचे गुणानुवाद करत असता त्याच्या चित्तात वैराग्य उत्पन्न होते व तो अखंडपणे त्या परमात्म्यामध्ये लीन होऊन राहतो. तिसरा आहे तो श्रवण भक्ती करणारा साधक. काही साधकांचे त्या परमात्म्याचे गुणानुवर्णन, रूपवर्णन ऐकूनच देहभान नाहीसं होतं. चौथा आहे तो योगी भक्त आहे. तो अनुभवानेच तद्रूप होऊन जातो. कोणत्याही मार्गाने त्याची एकदा ऐक्यस्थिती प्राप्त झाली की त्याचे मन पुन्हा देहावर येत नाही. त्यासाठी त्याने दृष्टांत दिला आहे तो नदीचा. नदी एकदा समुद्राला मिळाली की तद्रूप होऊन राहते. समुद्रात प्रवेश होऊ शकत नाही म्हणून नदी परत फिरली असं होत नाही. त्याप्रमाणेच हे चार प्रकारचे साधक परमात्म्याशी एकरूप होऊन राहतात. जो मिळणी सवे एकवटती, ज्ञान झाल्याबरोबर तो ज्ञेयाशी एकरूप होतो, वेगळेपणानं उरत नाही. मग त्याचे वर्णन करून कोण सांगणार, असं ज्ञानदेवांचं यावर व्याख्यान आहे. रामकृष्ण ज्ञात्याची अवस्था सांगण्याकरता मिठाच्या बाहुलीचे उदाहरण देत असत. मिठाची बाहुली समुद्राची खोली मोजायला गेली की ती परत वार्ता द्यायला येईल का? ती समुद्राशी एकरूप होऊन जाईल, कारण ती वेगळेपणाने उरतच नाही. स्वतः श्री रामकृष्ण जेव्हा घशाच्या कॅन्सरनं आजारी होते तेव्हा काही खाणे त्यांना अशक्य होत होते. शिष्यांनी त्यांना विनंती केली की आई तुमचं ऐकते तर तिला प्रार्थना करा. रामकृष्ण या गोष्टीला तयार नव्हते, पण त्यांनी शिष्यांच्या आग्रहाखातर प्रार्थना केली. तेव्हा जगदंबेने त्यांना उत्तर दिलं की अरे, इतक्या तोंडाने तूच खात आहेस ना. रामकृष्ण असे त्या आत्मतत्वाशी एकरूप झालेले होते. या सर्व विवेचनाचा निष्कर्ष भगवंतांनी पुढच्या श्लोकात सांगितलेला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.